त्रिवेणी गुरु माई रत्ना अलका. माझे नाव प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव. मी बानूचे गाणे म्हणत आहे. माझी देखणी देखणी भानोबाय, माझी देखणी देखणी भानोबाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी भानोबाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय. चंदनपुरात गेला ग, भानूसाठी धनगर झाला ग. चंदनपुरात गेला ग, भानूसाठी धनगर झाला ग. बघा रानात मेंढ्या, बघा रानात मेंढ्या, मेंढ्या चारित हाय. बघा रानात मेंढ्या, मेंढ्या चारित हाय. भानू वाचून देवाला करमत नाय, भानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी भानोबाय, माझी देखणी देखणी भानोबाय, भानू वाचूनी लाला करमत नाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय. प्रेमात मन गै भरलं, भानूचं वेड बघा भरतय. प्रेमात मन गै भरलं, भानूचं वेड बघा भरतय. रूप खंडोबा मार्तंड, रूप खंडोबा मार्तंड, भैरव हाय ग. रूप खंडोबा मार्तंड, भैरव हाय ग. भानू वाचून देवाला करमत नाय ग. भानू वाचून देवाला करमत नाय ग. माझी देखणी देखणी भानोबाय, माझी देखणी देखणी भानोबाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय, भानू वाचूनी देवाला करमत नाय. खंडोबा शिवाचं रूप न्यार, खंडोबा शिवाचं रूप न्यार, दावेला मार्तंड अवतार, दावेला मार्तंड अवतार. खंडोबा शिवाचं रूप न्यार, दावेला मार्तंड अवतार. तेव्हा बानून देवाचं, तेव्हा बानून देवाचं धरलं या पारा, तेव्हा बानून देवाचं धरलं या पाय.
माझी देखणी देखणी भानुबाय, माझी देखणी देखणी भानुबाय, भानू वाचोनी देवाला करमत नाय, भानू वाचोनी देवाला करमत नाय. बानोनी माळसा हळहळली, बनोनी माळसा हळहळली, बाजूला जेजुरी दाखविली. बनोनी माळसा हळहळली, भानूला जेजुरी दाखविली. बोले रागात चिडून, बोले रागात चिडून म्हाळसा बाय ग, बोले रागात चिडून म्हाळसा बाय ग. बाणू वाचून देवाला करमत नाय ग, बाणू वाचून देवाला करमत नाय ग. माझी देखणी देखणी भानुबाय, माझी देखणी देखणी भानुबाय, भानू वाचोनी देवाला करमत नाय, भानू वाचोनी देवाला करमत नाय. जय भानुरंगा की जय.